Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्यांचा चढता व उतरता क्रम हा घटक पाहणार आहोत. तुम्हाला संख्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा ते झालेला आहे. दिलेल्या संख्येपासून लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे हाही घटक तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेला आहे आणि तो तुम्हाला येतो. तर आता संख्यांचा लहान मोठेपणा तुमच्या लक्षात आल्यानंतर हा जो चढता उतरता क्रम आहे तो लावणं अतिशय सोपं आहे. तर आता पहा, आपण डायरेक्ट सुरुवात करूया. चढता क्रम म्हणजे काय? तर चढता क्रम लिहित असताना सर्वात प्रथम लहान संख्या म्हणजे तुम्हाला 3, 4, 5 अशा ज्या काही संख्या दिलेल्या असतात त्या संख्यांपैकी सुरुवातीला काय करायचे आहे, तुम्ही लहान संख्या व नंतर तिच्यापेक्षा मोठ्या होत जाणाऱ्या अशा क्रमाने सर्वात शेवटी मोठी संख्या येईल याप्रमाणे तुम्ही काय करायचे आहेत, संख्या लिहायच्या आहेत. म्हणजेच काय, तर लहानाकडून आपल्याला मोठ्याकडे जायचं आहे. तर चढता क्रम म्हणजे चढणे. थोडक्यात आपण ट्रिक्स थोड्याशा लक्षात ठेवायच्या. चढता क्रम म्हणजे चढणे. जसं आपण जिना चढत असताना पहिली पायरी, नंतर दुसरी पायरी, तिसरी पायरी, चौथी पायरी अशा क्रमाने चढत असतोच. म्हणजे एक पहिल्या पायरीकडून चौथ्या, पाचव्या, सहाव्या असं 10-11 पायऱ्याकडे आपण जात असतो, म्हणजे चढतो. चढत असताना लहानाकडून मोठ्याकडं, म्हणजेच आपल्याला चढता क्रम लावत असताना सुद्धा लहान संख्या सुरुवातीला, नंतर तिच्यापेक्षा मोठी, तिच्यापेक्षा मोठी आणि सर्वात शेवटी काय करायचं आहे, सर्वात मोठी संख्या येईल अशा क्रमाने आपण संख्या लावायच्या. आणि असा क्रम म्हणजेच काय आहे, चढता क्रम आहे. या ठिकाणी तुम्हाला 4 संख्या दिलेल्या आहेत, त्यांचा क्रम लावायचा आहे. 154, 355, 350 आणि 467. तर बघा, यापैकी सर्वात लहान संख्या आहे 154, ती आपण दिलेली आहे. आता त्यानंतर 355 आणि 350 या दोन्हीमधली काय करायची आहे, थोडी लहान संख्या आपण ठरवायची आहे. तर या दोन्हीमधली लहान संख्या आहे 350, ती लिहायची आणि नंतर मग 355 घ्यायचं, जर शतक समान असेल तर. कारण हे सगळे तुम्हाला नियम संख्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवावा यामध्ये झालेले आहेत. आणि सर्वात शेवटी 467 ही संख्या सर्वात मोठी आलेली आहे. तर पहा, या ठिकाणी 154, 350, 355 आणि 467 म्हणजे लहान हळूहळू हळूहळू हळू वाढत गेलेला आहे, म्हणजेच लहानाकडून मोठ्याकडं असा जो क्रम असतो त्याला काय म्हणायचं आहे, चढता क्रम. तर आता आपण लगेचच उतरता क्रमही पाहूया. आता उतरता क्रम हा चढत्या क्रमाच्या विरुद्ध आहे. उतरता क्रम लिहित असताना सर्वात प्रथम आपल्याला मोठी संख्या लिहायची आहे, नंतर हळूहळू लहान लहान होत जाणाऱ्या सर्वात शेवटी सर्वात लहान संख्या या क्रमाने आपल्याला संख्यांचं लेखन करायचं आहे. म्हणजेच काय, तर मोठ्याकडून लहानाकडे अशा पद्धतीने आपण लिहिणार आहोत. म्हणजेच आपण जिना उतरत असताना सर्वात शेवटच्या मोठ्या नंबरच्या पायरीकडून शेवटच्या म्हणजे पहिल्या पायरीकडे येतो, अगदी त्याचप्रमाणे पहिल्यांदा काय करायचे आहे, मोठी संख्या, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, लहान करत करत सर्वात शेवटी सर्वात लहान संख्या अशा पद्धतीने आपल्याला लेखन करायचं आहे.
तर या ठिकाणी आपल्याला चार संख्या दिलेल्या आहेत, त्यांचा आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. 154, 355, 350, 148. तर आता आपल्याला 100 100च्या संख्या आपण लहान आहेत त्या बाजूला ठेवू. या ठिकाणी 355 आणि 350 या ठिकाणी शतक समान आहे. शतक समान असल्यानंतर आपण काय पाहायचं आहे? दशक पाहायचं आहे. या ठिकाणी 5 दशक आहे, या पण ठिकाणी 5 दशक आहे. आता दशक पण समान आहे तर आपण परत काय पाहायचं आहे? एकक पाहायचं आहे. इथं 5 एकक आहे, इथं 0 एकक आहे, म्हणजे 5 एकक असणारी संख्या ही सर्वात मोठी आहे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला चढता उतरता क्रम लावत असताना करावा लागतो आणि सराव झाल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित येतील. तर सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 355. मग आपण ती सुरुवातीला लिहायची आहे 355. आता 355 नंतर येणार आहे 350. आता इथं एक शतक आहे, इकडं पण एक शतक आहे. आता 154 आणि 148 या दोन्हीमधला लहान मोठेपणा ठरवायचा आहे. शतक समान आहे म्हणून आपण दशक पाहायचा. या ठिकाणी 5 दशक आहे, या ठिकाणी 4 दशक आहे, म्हणजेच मग ज्याचा दशक मोठा आहे ती मोठी, म्हणून त्यानंतर काय येणार आहे आपली 154 येणार आहे आणि सर्वात शेवटी 148. तर अशा पद्धतीनं काय आपण क्रम लावायचा आहे. पहा या ठिकाणी 355 सगळ्यात मोठी, परत तिच्यापेक्षा 350 थोडी लहान, तिच्यापेक्षा लहान 154 आणि सर्वात शेवटी सर्वात लहान आलेली आहे 148. तर हा क्रम तुम्हाला अतिशय बारकाईने निरीक्षण करून लावावा लागतो. तर हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. आता उतरता क्रम हा चढत्याच्या एकदम उलट असतो. चढताना लहानाकडून मोठ्याकडे जायचं आणि उतरताना मोठ्याकडून लहानाकडे यायचं आहे. जर संख्या समान दिल्या असतील तर काय करायचं आहे? चढता उतरता क्रम लावताना चढत्या क्रमाच्या उलट उतरता क्रम लिहायचा आणि उतरत्याच्या उलट चढता लिहायचा. तर पण असं न करता आपण काय करायचं आहे, सेपरेट समजून घ्यायचं, कारण परीक्षेमध्ये आपल्याला सेपरेट उदाहरणं येत असतात. जर आपल्याला तशीच उलट सुलट तिथंच करायची सवय लागली तर मग आपल्याला चढता आणि उतरता यामधला फरक पटपट लक्षात येणार नाही. तर चला मग आपण उशीर न लावता काही उदाहरणांचा सराव करूया. तर पहा या ठिकाणी प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या आहेत? आता चढता क्रम म्हणजे काय, तुमच्या जर लक्षात राहत नसेल तर इथं लिहून ठेवायचं, लहानाकडून मोठ्याकडे, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे, लहानाकडून मोठ्याकडे. तर या ठिकाणी तुम्हाला चारही पर्याय दिलेले आहेत. त्या पर्यायामध्ये कोणत्या पर्यायातील संख्या ह्या चढत्या क्रमाने आहेत, म्हणजे पहिल्यांदा छोटी, नंतर मोठी आणि सर्वात शेवटी मोठी. तर पहा पहिल्या पर्यायामध्ये 34, 48, 50. आता सगळ्यात लहान 34 आहे, पुन्हा 48 आहे, 50 आहे, म्हणजे हा तर आपल्याला चढता क्रम दिसतोय, तिच्यासमोर आपण राईट करूया. आता परत पहा या ठिकाणी 325, 101, आपण ह्यांचा काय करूया, पुढे चढता क्रम लावून घेऊया. हा तर ऑलरेडी आहे. आता चढता क्रम लावत असताना सगळ्यात छोटी संख्या कोणती आहे, 101, कारण इथं 3 शतक आहे, इथं 1 शतक, इथं 4 शतक, ह्याचा शतक सगळ्यात लहान आहे त्यामुळे 1 शतकाची अगोदर येणार. त्यानंतर कोणती येणार आहे, अगदी बरोबर 325.
आणि सर्वात शेवटी 405. तर हा क्रम असा दिलेला आहे, हा उलटा सुलटा दिलेला आहे, त्यामुळं हा पण चढता क्रम येणार नाही, त्यामुळे ही पण चुकीची आहे. आपल्याला कोणत्या गटातील चढत्या क्रमाने दिलेले आहेत असं विचारलेलं आहे. आता या ठिकाणी पण पहा, सुरुवातीला काय द्यायला पाहिजे होतं? 10, त्यानंतर 25 आणि त्यानंतर 50 असा क्रम द्यायला पाहिजे होता, पण या ठिकाणी तसा क्रम दिलेला नाही, त्यामुळे हा सुद्धा पर्याय चुकीचा येणार आहे. आता इथं पहा, तिसऱ्याही चौथ्याही पर्यायामध्ये 100, 1, 10. आता सुरुवातीला कोणती येईल बरं? अगदी बरोबर 1, त्यानंतर 10 आणि सर्वात शेवटी 100 असा क्रम त्यांनी द्यायला पाहिजे होता, म्हणजे हा चढता क्रम होत होता, पण तसा दिलेला नाही, त्यामुळे हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. तर पहिल्या पर्यायामध्ये मात्र अगदी बरोबर दिलेला आहे 34, 48 आणि 50 हा क्रम काय आहे? बरोबर आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 1. तर अशा रीतीनं काय करायचं आहे, आपला इथं पण असा गोंधळ होतो, तर तुम्ही काय करायचं, पुढं असं ते गणित व्यवस्थित सोडवून घ्यायचं, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. आता या ठिकाणी पहिल्या पर्यायामध्ये चढता क्रम लगेच आलेला होता म्हणून आपण एक पर्याय, पण कधी कधी असा तिसरा चौथा पर्याय असतो, तर असं व्यवस्थित सोडवून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला तो चढता क्रम कोणता आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे पर्यायामध्ये ज्या दिलेल्या संख्या आहेत त्यांचाच क्रम लावून घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारचे उदाहरणं सोडवताना तुम्हाला अडचण येणार नाही. जास्त सराव झाल्यानंतर तुम्हाला निरीक्षणावरून ही उदाहरणं पण सोडवता येतील. आता प्रश्न पुढचा पाहूया. 205, 255, 200, 202 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास संख्यांचा क्रम कोणता? आता काय केलेलं आहे, या संख्या तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. कोणकोणत्या आहेत? 205, 255, 200 आणि 202. त्यांनी काय सांगितलंय, या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास संख्यांचा क्रम कोणता, म्हणजे ह्या पर्यायामधला कोणता पर्याय क्रमांक येईल की ह्या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास. तर मग काय करायचं आहे, आपण या संख्यांचा या ठिकाणी चढता क्रम लावून घ्यायचा. तर पहा, आता संख्यांचा चढता क्रम आपण लावत आहोत. तर आता पहा, या ठिकाणी सगळ्यांचा शतक समान आहे. तर नंतर काय पाहायचं आहे, आपण दशक पाहायचा. इथं दशक 0 आहे, इथं 5 आहे, इथं पण 0 आहे, इथं पण 0 आहे, म्हणजे तीन ठिकाणी काय झालेलं आहे, दशक पण समान आहे. मग आपण आता एकक पाहायचं आहे. आता या ठिकाणी एकक किती आहे, 5 आहे. या ठिकाणी पण एकक काय आहे, 5च आहे, म्हणजे आता समान दिलेला आहे. आणि या ठिकाणी काय आहे, 0 आहे. तर मग 0 एकक असणारी संख्या ही काय आहे, सर्वात लहान आहे. ती आपण सुरुवातीला लिहून घ्यायची आहे. तर आपण 200 लिहिलं आणि या संख्या याचा पण एकक काय होता, 2 होता, पण 0 सर्वात लहान म्हणून ती अगोदर लिहिली. आता हिचा 2 आहे म्हणजे ही 2 नंबरला येणार आहे. याच्या पुढं काय येणार आहे? 202. तर आता आपण काय करायचं आहे, आपल्या दोन संख्या आता इथं संपलेल्या आहेत, त्यांना आपण गोल करून ठेवायचं म्हणजे तुमचा गोंधळ होत नाही. आता पहा 205 आणि 255 या दोन्हीमधली लहान संख्या तुम्ही ठरवायची आहे, कारण आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. जो क्रम आपल्याला लावायला सांगितलेला आहे त्या दृष्टीनं काय करायचा तुम्ही विचार करायचा आहे. तर पहा आता या ठिकाणी 205 आणि 255 या ठिकाणी 0 दशक आहे, इथं 5 दशक आहे. मग 0 दशक असणारी संख्या लहान आहे, ती काय करायची आपण 3 नंबरला लिहायची आणि सर्वात शेवटी कोणती येणार आहे? 255. तर पहा अशा पद्धतीनं या संख्यांचा हा काय झाला, चढता क्रम झालेला आहे. सुरुवातीला 200, त्यानंतर 202, 205 आणि 255. तर अशा पद्धतीचा क्रम असणारा आता आपण काय करायचा आहे, पर्याय क्रमांक शोधायचा आहे. आता पहा सुरुवातीला 200, इथं तर 202 दिले त्यामुळे हा पर्याय गेला. आता दुसऱ्या आणि चौथ्या पर्यायामध्ये काय केलेलं आहे, सुरुवातीला 200 आहे, तर ह्या दोन पर्यायाचा आपण विचार करायचा आहे. आता 200 झाल्यानंतर 202, आता पर्याय क्रमांक 2 मध्ये 200 झाल्यानंतर 202 दिलेला आहे, परंतु पर्याय क्रमांक 4 मध्ये 205 दिलेला आहे, त्यामुळे चौथा पर्याय येणार नाही, आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. तर आता पहा सगळे 200, 202, त्यानंतर 205 आणि सर्वात शेवटी 255. चढत्या क्रमाने लिहिल्यास संख्यांचा क्रम कोणता, तर पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर येणार आहे. तर उदाहरणं अतिशय सोपी असतात, फक्त त्यांच्यामध्ये आपल्याला तुलना करून लहान मोठेपणा ठरवून त्यांचा चढता आणि काही जो प्रश्नामध्ये जो क्रम विचारलेला आहे तो व्यवस्थित लावता आला की तुमची ही उदाहरणं 100% चुकणार नाहीत. सराव झाल्यानंतर तुम्हाला ती उदाहरणं अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवता येतील. तर आता आपण पुढचं उदाहरण पाहूया लगेचच. खालीलपैकी कोणत्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या आहेत? आता आपल्याला उतरता क्रम बघायचा आहे. 4 पर्याय क्रमांक दिलेले आहेत. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, ह्यांचा उतरता क्रम लावून घ्यायचा. आता उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला मोठ्याकडून लहानाकडे जायचं आहे. इथं तुम्ही लिहून ठेवायचं म्हणजे तुमचा गोंधळ होत नाही. मोठ्याकडून जायचं आहे आपल्याला, मोठ्याकडून लहानाकडे. कारण परीक्षेमध्ये काय विचारलेलं आहे हे आपण प्रश्न सोडवत असताना विसरूनच जातो आणि तिसरीच क्रिया करतो, त्यामुळे अशा पद्धतीने लिहून ठेवायचं आहे. तर ह्यांचा आपण आता काय करूया, उतरता क्रम लावून घेऊया. ह्या तिन्हीमध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे, 59 आहे. ती सुरुवातीला द्यायला पाहिजे होती पण ती दिलेली नाही, त्याच्यामुळे हा पर्याय आपला येऊ शकत नाही. आता दुसऱ्या पर्यायामध्ये पहा 38, 40, 98. आता ह्याच्यामधली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे सांगा बरं? अगदी बरोबर 98. ती सुरुवातीला द्यायला पाहिजे होती पण दिलेली नाही, त्यामुळे हा पण दुसराही पर्याय येत नाही. आपण थोडंसं लॉजिक लावून ही उदाहरणं सोडवायची आहेत. आता तिसऱ्या पर्यायामध्ये पहा 800, 755, 604. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे बरं? 800. अगदी बरोबर. इथं 8 शतक आहे, इथं 7 शतक आहे, इथं 6 शतक आहे.
हा तर क्रम आपल्याला अगदी उतरता क्रमासारखा दिसतोय. तर पहा 800, 755, 604 म्हणजे ह्या संख्या काय आहेत? डेफिनेट उतरत्या क्रमाने आहेत. आपला 100% तिसरा पर्याय येणार आहे, तरी पण आपण चौथा पर्याय पाहूया. आता चौथ्या पर्यायामध्ये सगळीकडे 5-5 शतक आहे, परंतु हे 504 इथं 520 दिले. 504 पेक्षा 520 तर मोठा आहे, परंतु ते 2 नंबरला दिलेलं आहे, त्यामुळे हा पर्याय आपला येऊ शकत नाही. त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. जर असे पर्याय दिलेले असतील तर तुम्ही फक्त निरीक्षण करायचं आहे बारकाईनं आणि तिथल्या तिथंच उत्तर सोडवायचं आहे. पुढं नाही केलं तरी सुद्धा चालतं. जर तुम्हाला गरज वाटली तर पुढंही करायचं आहे, पण पुढं करण्याच्या नादात काय होईल, तुमचा थोडासा गोंधळ होईल. तर अशा पद्धतीने निरीक्षण करून तुम्ही ही अशी उदाहरणं सोडवायची आहे. तर आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. 129, 139, 127, 189 या संख्यांना क्रमाने 1 ते 4 क्रमांक दिल्यास या संख्यांचा उतरता क्रम कोणता असेल? आता प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. काय म्हटलेलं आहे प्रश्नात? ह्या ज्या 4 संख्या दिलेल्या आहेत या संख्यांनाच आपण 1 ते 4 क्रमांक द्यायचे आहेत. नाहीतर आपण काय करचाल, याच्यामध्ये जो क्रम विचारलेला आहे त्यांनाच क्रमांक द्याल, तसं करायचं नाही. तर उदाहरणाची भाषा व्यवस्थित समजून घ्यायची आहे. तर पहा 129, 139, 127 आणि 189 ह्याच संख्यांना आपल्याला क्रमांक द्यायचे आहेत. ह्याला 1 नंबर द्यायचा आहे पहिल्या संख्येला, दुसऱ्याला द्यायचा आहे 2, तिसरीला द्यायचा आहे 3 आणि ह्याला द्यायचा आहे 4. तर असे त्यांनी आपल्याला क्रमांक द्यायला सांगितलेले आहेत. तर आपण क्रमांक देऊन घेतलेले आहेत. तर या संख्यांचा उतरता क्रम कोणता असेल? तर ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत 129, 139, 127 आणि 189 ह्यांचा आपल्याला काय करायचं आहे, उतरता क्रम लावायचा आहे. तर आपण त्यांचा आता या ठिकाणी उतरता क्रम लावूया. आता याच्यामध्ये उतरता क्रम लावायचा म्हणजे ह्या चारीमधली सर्वात मोठी संख्या आपल्याला शोधायची आहे. सगळीकडे एक एक शतक आहे म्हणजे शतक समान आहे. आता आपण दशकाचा विचार करायचा आहे. इथं 2 दशक आहेत, या ठिकाणी 3 दशक आहेत, इथं पण 2 दशक आहेत, या ठिकाणी 8 दशक आहेत. म्हणजे 8 दशक असणारी संख्या काय आहे, सर्वात मोठी आहे. त्यामुळे आपण ती सुरुवातीला लिहायची आहे. आपल्याला मोठ्याकडून लहानाकडे जायचं आहे. आता ही तर आपली शेवटची संख्या गेली. आता ह्या तिन्हीमध्ये ठरवायचं आहे. इथं 2 दशक, इथं 2 दशक, इथं 3 दशक आहे. 3 दशक असणारी काय होणार आहे, त्याच्या पुढे येणार आहे 139. आता आपल्याला ह्या दोन्हीमधलीच मोठी संख्या ठरवायची, 129 आणि 127. इथं 9 एकक आहे, इथं 7 एकक आहे. त्यामुळे ही जी 129 संख्या त्याच्यापेक्षा मोठी आणि सर्वात लहान 127 शेवटी लिहायची आहे. तर अशा पद्धतीने हा आपला उतरता क्रम येणार आहे. पण ह्यांचे नंबर आपल्या हितल्याप्रमाणे पाहायचा आहे, कारण पर्याय तसे दिलेले आहेत. आता 189चा किती आहे, 4, म्हणून तर 4 द्यायचं. आता 139चा नंबर किती आहे, 2, 129चा 1 आणि 127चा किती आहे, 127 कुठे गेलं, 127 इथं आहे, त्याचा आला 3. तर पहा अशा पद्धतीनं 4 2 1 3 तर असा आपल्याला पर्याय शोधायचा आहे, कारण 4 नंबरची मोठी संख्या, नंतर ही 2 नंबर आला, त्यानंतर हा 1 नंबरची आली आणि सर्वात शेवटी कुठली आलेली आहे 127 3 नंबरची आलेली आहे. तर 4 2 1 3 अशा पद्धतीचा आपण पर्याय शोधायचा आहे. 4 2 1 3 पर्याय क्रमांक 4. बघा उदाहरण कसं दिलेलं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला थोडंसं गोंधळात टाकणं उदाहरण आहे, परंतु तुम्ही काय करायचं ते व्यवस्थित समजून घेऊन उदाहरण अशा पद्धतीनं सोडवायचं आहे. तर चला आपण आणखीन एक पुढचा प्रश्न पाहूया. आता पहा 589, 598, 599, 595 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास तिसरी संख्या कोणती? आता आपल्याला या संख्यांचा काय करायचा आहे, चढता क्रम लावायचा आहे. आता मी संख्या खाली लिहित नाही, इथल्या इथूनच ठरवू आपण. आता सगळीकडे काय आहे, शतक समान आहे, 5 5 5. आपण नंतर काय पाहायचं आहे, दशक पाहायचं आहे. इथं 8 दशक आहे, तिथं 9 दशक आहे, तिथं पण 9 दशक 9 दशक. आता 8 दशक असणारी संख्या लहान आहे, त्यामुळे आपण 589 सुरुवातीला घेणार आहोत. आता ह्या तिन्ही संख्येमध्ये दशक पण समान आहे, मग आपण काय पाहायचं आहे, एकक पाहायचं आहे. इथं 8 एकक, 9 एकक आणि इथं 5 एकक. आता 5 एकक सगळ्यात काय आहेत, लहान आहेत, त्यामुळे ती संख्या नंतर येणार 595. त्यानंतर आता 8 आणि 9 मधली लहान कोणती आहे तर 598 ती घ्यायची आणि सर्वात शेवटी सर्वात मोठा एकक असणारी. तर अशा पद्धतीने काय करायचा, क्रम लावायचा आहे. बघा आपल्याला कोणता क्रम सांगितला होता, चढता क्रम, म्हणजे सुरुवातीला सगळ्यात लहान. तर आता बघा 89, 95, 98, 99, कारण शतक समान आहे, तर हा काय झालेला आहे, चढता क्रम आपला आलेला आहे. प्रश्न काय विचारला आहे, चढत्या क्रमाने लिहिल्यास तिसरी संख्या कोणती? आपल्याला तिसऱ्या नंबरची संख्या ह्या पर्याय चढत्या क्रमामधून शोधायची आहे. ही 1 नंबरची आहे, ही 2 नंबर, ही 3 नंबर. 598 ही काय आहे, तिसरी संख्या आहे. मग 598 कुठं आहे तर पर्याय क्रमांक 2, त्याला टिक करायची. तर अशा पद्धतीने हे उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. आता पुढचं उदाहरण आपण पाहूया. 705, 507, 750, 570 या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास शेवटची संख्या कोणती? आता आपल्याला या ठिकाणी उतरता क्रम लिहायचा आहे या संख्यांचा. आता उतरता क्रम म्हणजे काय, सुरुवातीला सर्वात मोठी संख्या. आता या ठिकाणी 705 आणि 750 या दोन्हीमधली आता मोठी संख्या कोणती आहे, अगदी बरोबर 750. त्यानंतर कोणती येणार आहे, 705. मुलं हुशार झालेत, छान सांगतायत. आता नंतर 507 आणि 570 यामधली काय करायची, मोठी ठरवायची, तर बरोबर आहे 570 आणि शेवटी काय येणार आहे 507. तर म्हणजे बघा सर्वात मोठी 750, त्यानंतर 705, नंतर 570 आणि सर्वात शेवटी सर्वात लहान आलेली आहे 507. आपल्याला काय विचारलेलं आहे, शेवटची संख्या कोणती? तर शेवटची संख्या कोणती आलेली आहे, 507. तर 507 आहे पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीनं काय करायचं आहे, हे उदाहरण तुम्ही उदाहरणाची भाषा आपल्याला उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे आणि काय काढायचं आहे हे दोन जर प्रश्न तुम्ही व्यवस्थित समजून घेतले तर कितीही अवघड प्रश्न असू द्या, तो तुम्हाला 100% बरोबर सुटणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही चढत्या उतरत्या क्रमामधल्या काही उदाहरणांचा सराव या ठिकाणी केलेला आहे. उद्या आपण राहिलेली व्यवसायामधील उदाहरणं पाहणार आहोत. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की करायचं आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आलेले असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला मात्र नक्की विसरायचं नाही. तर चला मग उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा.